आजच्या शोध मराठी मनाचा या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले या संमेलनाचे उद्घाटक आदरणीय पवार साहेब, आदरणीय साळुंके साहेब, माझे सहकारी आशिषजी शेलार साहेब, श्रीनिवासजी पाटील साहेब, चंद्रकांतजी दळवी साहेब, रामशेठ ठाकूर साहेब, आजचे सत्कार मूर्ती आदरणीय राजीवजी खांडेकर, हनुमंतराव गायकवाड, सयाजी शिंदे, माजी मंत्री बाळासाहेब पाटील, विठ्ठलरावजी वाघ, जयराम साळगावकर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि ज्यांनी मला निमंत्रित केलं ते आदरणीय रामदासजी फुटाणे आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या कार्यक्रमाला मराठी भाषेचा मंत्री म्हणून उपस्थित राहताना मला मनापासूनचा आनंद आहे. आणि हा आनंद व्यक्त करत असताना जसं आशिषजींनी सांगितलं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर महाराष्ट्रातलं हे पहिलं संमेलन आहे आणि त्या संमेलनामध्ये देखील मराठीवर बोललं जात आहे. भविष्यात मराठीचं जतन आणि संवर्धन कसं केलं पाहिजे यावर देखील चर्चा होते आणि राजकारण्यांनी भविष्यात मराठी कसं बोलावं याच्यावर देखील चर्चा होते. हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय समाधानाची गोष्ट आहे. एकतीस जानेवारी एक तारीख आणि दोन तारखेला पुण्यामध्ये विश्व मराठी संमेलन शासनामार्फत आम्ही घेतोय आणि त्याचा आढावा घेत असताना खांडे साहेब, एका ज्येष्ठ साहित्यिकांनी मला असं सांगितलं की तुम्ही वेगवेगळे परिसंवाद ठेवणार आहात, त्यात माझी एक मागणी आहे, तो देखील परिसंवाद ठेवा. मी म्हटलं कुठचा परिसंवाद ठेवायचं? तर मराठी भाषेचा भाषणामध्ये कसा वापर करावा आणि कसा वापर करू नये यासाठी म्हणाले एक तासाचा परिसंवाद घेऊ नका, तीन तासाचा परिसंवाद घ्या. त्यांनी खोचकपणानं सांगितलं, ते स्वतः साहित्यिक असल्यामुळे मी काय बोलू शकलो नाही, परंतु आम्हाला सगळ्यांनाच राजकारण्यांना आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. आज ज्यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं त्यांची एकच आठवण मी सांगतो. मी राज्याचा उद्योगमंत्री झालो आणि राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर एक माझी पत्रकार परिषद झाली. पत्रकार परिषद झाल्यानंतर रात्री मला साहेबांचा फोन आला आणि साहेबांनी मला थेट सांगितलं की या पत्रकार परिषदेमध्ये हे हे तुझं चुकलेलं आहे. मी अनपार्लमेंटरी बोललो नव्हतो, पण एक माझं वाक्य चुकलेलं होतं.
मला असं वाटतं की आजही ही संस्कृती साहेबांच्या रूपानं महाराष्ट्रामध्ये आहे की जरी विरोधी पक्षाचं सरकार असलं, विरोधातला एखादा मंत्री असला आणि तो कुठेतरी चुकत असेल तर त्याला करेक्ट करण्याची भूमिका शरद पवार साहेबांनी घेतली. हा आदर्श तर महाराष्ट्रातल्या सगळ्याच राजकारण्यांनी घेतला तर आपल्याला अपेक्षित असलेलं राजकारण महाराष्ट्रामध्ये नक्की घडू शकतं. मी ज्यावेळी मराठी भाषेचा आढावा घेतला, मराठी भाषा हे नक्की विभाग कसा आहे, खातं कसं आहे, मला अकरा वर्षापूर्वीचा देखील उल्लेख केला पाहिजे. आज मी मराठी भाषेचा कॅबिनेट मंत्री आहे. मला एकनाथ शिंदे साहेबांनी मराठी भाषेचा कॅबिनेट मंत्री केलं, पण अकरा वर्षापूर्वी महाराष्ट्रातला पहिला मराठी भाषेचा राज्यमंत्री मला शरद पवार साहेबांनी केलेलं होतं आणि त्यावेळी अभिजात भाषा ही मराठी भाषा व्हावी यासाठी सरकार म्हणून आम्ही दिल्लीला प्रस्ताव पाठवलेला होता. आणि ज्यावेळी मी आढावा घेतला तेव्हा आमचे सगळे जे अधिकारी होते माझ्यासमोर बसलेले होते आणि मला जाणवलं की मी उद्योग खात्याचा देखील आढावा घेतो आणि मी मराठी भाषेचा देखील आढावा घेतो, पण उद्योग खात्याचा आढावा घेत असताना अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर असलेला उत्साह हा मराठी भाषेचा आढावा घेत असताना अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर मला दिसला नाही. आणि म्हणून मी त्यांना विचारलं की मराठी भाषेचा विभाग जो आहे त्याच्यामध्ये तुम्ही काम करता म्हणून तुमच्यामध्ये नैराश्य आहे, आपल्या खात्याला बजेट कमी आहे म्हणून तुमच्या चेहऱ्यावर नैराश्य आहे, की तुम्हाला हे खातं चालवत असताना सपोर्ट कोणाचा मिळत नाही म्हणून नैराश्य आहे. तर त्यांनी मला एक प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त केली की मराठी भाषा हे फक्त महाराष्ट्रापुरताचा हे खातं नाही, महाराष्ट्रापुरता हा विभाग नाही, तर या खात्यामार्फत जगाच्या सतरा देशांमध्ये आम्ही काही संस्था चालवतो आणि त्याला आम्ही फंडिंग करतो. मी देखील समाधान मानून घेतलं की हे खातं राज्याच्या पुरतं मर्यादित नाही, देशाच्या पुरतं मर्यादित नाही, माझं खातं आंतरराष्ट्रीय खातं आहे, हे देखील मला समाधान वाटलं. पण जे नैराश्य होतं ते कशामुळे आलंय हे देखील फुटाणे साहेब अधिकाऱ्यांचं दूर करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण ज्या पद्धतीनं त्यांनी माझ्याशी संवाद साधला, विश्व मराठी संमेलन कशा पद्धतीनं करायचं, त्याच्यामध्ये काय काय आपण अंतर्भाव करायचा, हे सगळं माझ्या लक्षात आल्यानंतर आज पुण्यामध्ये जे साहित्यिक पुण्यामध्ये राहतात त्यांची मी एक बैठक घेतली, त्यांचा सल्ला घेतला आणि मी साहित्यिकांना सांगितलं की शासनामार्फत मराठीचं संवर्धन आणि प्रचार करण्यापेक्षा तुमच्या माध्यमातून जर शासनानं संवर्धन आणि प्रचार केला तर मला असं वाटतं की आहे त्याच्यापेक्षा जास्त मराठीचं संवर्धन आणि प्रचार या जगामध्ये आणि या राज्यामध्ये होऊ शकतो. म्हणून आजच्या बैठकीचं आम्ही आयोजन केलेलं होतं. पण आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना देखील फुटाणे साहेब तुमच्या सगळ्यांबद्दल मला आदर एवढ्यासाठीच आहे की या संमेलनासाठी तुम्ही शासनाकडे कुठेही अर्ज केलेला नाही.
की हा निधी प्राप्त करून द्यावा, तो निधी प्राप्त करून द्यावा. पण मराठी भाषेचा मंत्री म्हणून फुटाणे साहेब आज या व्यासपीठावरनं शरद पवार साहेबांच्या साक्षीनं मी तुम्हाला शब्द देतो की असा प्रस्ताव जर तुम्ही मराठी भाषेकडे पाठवला तर या संमेलनाला देखील पुढच्या वर्षीपासून अनुदान देण्याची ग्वाही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. कारण शेवटी मराठी भाषा वृद्धिंगत करायची म्हणजे काय करायचं, मराठी भाषा मोठी करायची, सुदृढ सुदृढ करायची म्हणजे काय करायचं, तर अशा कार्यक्रमांना राजाश्रय द्यायचा, अशा कार्यक्रमांना पुढे घेऊन जायचं आणि अशा कार्यक्रमांमध्ये तुम्ही विद्यार्थी सामील करताय, ही अतिशय महत्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आज विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मला माहिती आहे की ते भाषण ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत, कारण मी देखील कॉलेजमध्ये असताना, शाळेमध्ये असताना विश्वजितची असंच कार्यक्रमामध्ये बसायचो आणि मनातल्या मनात व्यासपीठावरच्या मंडळींना शिव्या घालायचो. बघा, त्यांच्या त्यांच्या मनातलं बोललो म्हणून किती पटकन त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आलं. परंतु आपली देखील जबाबदारी आहे. जर आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, जर महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे आणि मराठीचं संवर्धन करणारा कार्यक्रम जर फुटाणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली होत असेल तर तो आत्मसात करणं, तो श्रवण करणं आणि त्याच्यातून मराठी भाषेला आहे त्याच्यापेक्षा सुदृढ करणं ही देखील विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे. ज्यावेळी हा भाषेचा कारभार मी, खात्याचा कारभार मी हातामध्ये घेतला, ते आजच सकाळी डॉक्टर रघुनाथ माशेलकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली मराठी उद्योजकांचा एक जो कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये अनेक वर्षापासूनची मागणी होती की आपले मराठी उद्योजक जे परदेशामध्ये जातात, आपले मराठी उद्योजक जे परराज्यांमध्ये जातात, परंतु ते इथं येताना त्यांना काही बेनिफिट्स मिळत नाहीत, यासाठी एन आर एम पॉलिसी तयार करावी अशा पद्धतीची माशेलकर साहेबांनी त्या ठिकाणी भावना व्यक्त केली. आणि मी शासनाच्या वतीनं स्पष्ट सांगितलं की मराठी माणूस जर परदेशामध्ये जाऊन पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये येऊन उद्योग निर्माण करणार असेल किंवा तिथल्या उद्योगाचं एक्सपान्शन करणार असेल तर त्याच्यासाठी देखील महाराष्ट्र शासन लवकरात लवकर इन्सेंटिव्हची पॉलिसी जाहीर करेल आणि पुन्हा एकदा मराठी माणसाला जो परदेशात उद्योगासाठी गेलेला आहे त्याला महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करेल. ही देखील भूमिका आज आम्ही पुण्यामध्ये घेतली आणि त्याचं मूर्त स्वरूप येत्या दोन तीन महिन्यामध्ये नक्की येईल. आणि म्हणून मराठी उद्योजक असतील, मराठी साहित्यिक असतील, मराठी नाटककार असतील, या सगळ्यांशी ज्यावेळी आपण चर्चा करतो तेव्हा मराठीचं महत्व देखील आपल्याला कळतं. आणि जाता जाता एकच अजून महत्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो की माननीय शरद पवार साहेबांबरोबर एका संस्थेमध्ये अखिल भारतीय नाट्य परिषदेमध्ये मी विश्वस्त म्हणून काम करतो. आशिषजींनी ज्याचा उल्लेख केला तो अनुभव मला देखील या तीन वर्षामध्ये आलेला आहे. आज अखिल भारतीय नाट्य परिषद चालवत असताना साहेबांना माहीत देखील नसतील की विश्वस्त कुठच्या पक्षाचे आहेत, नियामक मंडळाचे निवडून आलेली सगळी मंडळी जी आहेत ती कुठच्या पक्षाची आहेत, परंतु अखिल भारतीय नाट्य परिषद ही नाटकांची मातृसंस्था आहे, ती जगली पाहिजे, ती मोठी झाली पाहिजे. यासाठी आजही शरद पवार साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला त्या संस्थेमध्ये मिळत असतं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की शंभरावं अखिल भारतीय नाट्य संमेलन आम्ही प्रत्येक विभागामध्ये यशस्वीरित्या साजरं करू शकलो, संपन्न करू शकलो. आणि म्हणून हाच वारसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. हाच वारसा पुढे नेत असताना पक्षभेद बाजूला ठेवून मराठीसाठी आपल्याला काम करायचं आहे, मराठी भाषेसाठी काम करायचं आहे. आणि फुटाणे साहेब, मी आपल्याला या खात्याचा मंत्री म्हणून शब्द देतो की ज्या ज्या वेळी साहित्यासाठी किंवा मराठी भाषेसाठी जे जे काही निर्णय घ्यावे लागतील ते पक्षविरहित निर्णय माझ्याकडनं घेतले जातील, सगळ्यांना सोबत घेऊन निर्णय घेतले जातील, त्याच्यामध्ये कुठेही कटुता येणार नाही. याची जबाबदारी माझ्यासारखा एक कार्यकर्ता मराठी भाषेचा मंत्री म्हणून नक्की घेईल, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. खरं तर उद्या कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवलं होतं मुक्त संवादासाठी, म्हटलं मुक्त संवाद फुटाणे साहेब घेणार आहेत, त्याच्या मुक्त संवादाला जाण्यापेक्षा उद्घाटनाच्या कार्यक्रमाला गेलेलं बरं, म्हणून या कार्यक्रमाला आलो. आणि उद्या दुसरा एक संभाजीनगरला कार्यक्रम असल्यामुळं मी तुम्हाला विनंती केली आजच्या या कार्यक्रमाला मी उपस्थित राहतो. पण आपण मोठ्या मनानं माझा जो आदर सत्कार केला त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि रयत शिक्षण संस्थेशी देखील माझं नातं मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असताना आलं आणि रयत शिक्षण संस्थेची क्लस्टर युनिव्हर्सिटी करताना मला देखील तुमच्यामध्ये दळवी साहेब सहभाग घेता आला, हे माझं राजकीय भाग्य मी समजतो. कारण जी संस्था सर्वसामान्य मुलांसाठी शिक्षण देते, जी संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन शिक्षण देते, अशा संस्थेच्या जडणघडणीमध्ये मला देखील हातभार लावता आला, हे माझं भाग्य समजतो. आणि अजून एक गोष्ट सांगतो की शाळेमध्ये पण मी शिकलो आणि राजकारणाच्या विद्यापीठामध्ये देखील मी शिकलो. योगायोग बघा कसा आहे की सुरुवातीच्या काळामध्ये मी शालेय जीवनामध्ये जे शिकलो त्या शालेय जीवनामधले शिकणाऱ्या संस्थेचे अध्यक्ष देखील शरद पवार साहेब होते. त्या संस्थेचं नाव आहे मराठा मंदिर, ते रत्नागिरीला आहे. आणि राजकीय विद्यापीठामध्ये जे सुरुवातीला मी शिकलो त्याचे देखील कुलगुरू शरद पवार साहेबच होते. हे देखील मला इथे नम्रतापूर्वक आणि प्रामाणिकपणानं सांगितलं पाहिजे. आज शरद पवार साहेबांच्या हस्ते आपण या संमेलनाचं उद्घाटन करून संस्कृती जपणाऱ्या नेत्याच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन केलंय, म्हणूनच आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना उपस्थित राहताना कुठेही काही अडचण वाटली नाही. कारण शरद पवार साहेबांच्या कार्यक्रमाला जात असताना कुठेही राजकीय पक्षभेद नसतो, कुठेही टीका टिप्पणी नसते, कुठेही आम्हाला अडचण येईल अशा पद्धतीचा कार्यक्रम नसतो. आणि म्हणून फुटाणे साहेब तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि भविष्याच्या तुमच्या संस्थेसोबत महाराष्ट्र शासन नक्की राहील हा शब्द देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.